पुण्यामध्ये सकल hindu समाजाच्या वतीने हिंदू रक्षा मोर्चा काढण्यात आलाय. आंदोलकांनी पाकिस्तान विरोधी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. पाकिस्तानचे झेंडेही पायदळीत उडवल्याचं समजतंय. ज्ञानेश्वर चौतमल आपल्याला अपडेट देत आहेत. ज्ञानेश्वर,
आपण बघतोय की पुण्यात सगळे जे
आपण बघतोय की पुण्यात सगळे जे hindu आहेत ते एकत्र झालेले आहेत आणि मोठ्या संख्येनं मोर्चात जो सहभाग आहे पुण्यातल्या सकल hindu समाजाच्या लोकांचा तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुण्यातल्या दगडूशेठ गणपती मंदिरासमोर या मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि हा मोर्चा जो आहे तो फडके हौद चौकापर्यंत जाणार. दगडूशेठ गणपती मंदिरापासून हा जो मोर्चा सुरू झालेला आहे या सगळ्या मोर्चेकऱ्यांचं हेच म्हणणं आहे की बदला जो आहे तो या सगळ्या घटनेचा घेतला गेला पाहिजे. पहलगाम इथे जो हल्ला झाला आणि त्यात ज्या पद्धतीनं अतिरेक्यांनी, दहशतवाद्यांनी सामान्य लोकांवरती गोळीबार केला त्याच्या निषेधार्थ हा जो मोर्चा या ठिकाणी आपण पाहतोय त्यात निषेधाची आणि प्रत्येकाची जी आक्रमक भावना भूमिका आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते आहे. पुण्यात मोठ्या संख्येनं दगडूशेठ मंदिर परिसरात सकल hindu समाजाचे जे लोक आहेत ते या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि आरती जी आहे ती दगडूशेठ मंदिराच्या इथे केली जाते आणि यानंतर फडके हौद चौकापर्यंत हा जो मोर्चा आहे तो जाणार आहे. दगडूशेठ गणपती मंदिरासमोर या ठिकाणी आरतीला सुरुवात झाल्याचं आपण पाहतोय. मोठ्या संख्येनं जो निषेध आहे तो नोंदवण्यासाठी पुण्यात या सकल hindu समाजाच्या वतीनं आक्रोश मोर्चाचं, हिंदू रक्षा मोर्चाचं आयोजन करण्यात आल्याचं आपण पाहतोय. साधारणपणे 500 ते 600 लोक सध्या या मोर्चात सहभागी झालेत. आणखी देखील ही संख्या वाढू शकते कारण साधारणपणे पुढचे 2 तास हा मोर्चा जो आहे तो चालणार आहे आणि पुणेकरांनी मोठ्या संख्येनं एकत्र यावं अशा पद्धतीचं आवाहन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सध्या दगडूशेठ गणपती मंदिराच्या समोर हे सगळे जे मोर्चेकरी आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि देवाकडे प्रार्थना, आरती आणि ही जी पूजा आहे ती या निमित्तानं या ठिकाणी सकल hindu समाजाच्या वतीनं केली जाताना आपण पाहतोय. सगळेजण भगव्या टोप्या घालून हातात भगवे झेंडे घेऊन या मोर्चामध्ये सहभागी झाले, ज्यांच्या हातात आपल्या भारताचा राष्ट्रध्वजही आपल्याला फडकताना बघायला मिळतोय. प्रत्येकानं जे वेगवेगळे पोस्टर्स हातात पकडलेले आहेत ज्यात पाकिस्तान मुर्दाबादचे पोस्टर्स असतील किंवा एकूणच या निमित्तानं जो बदला
अगदीच ज्ञानेश्वर या ठिकाणी आक्रमक झालेले दिसत आहेत. नागरिकांच्या भावना साहजिकच आक्रमक असणार आहेत, कारण पहलगाममध्ये ज्या पद्धतीने हा हल्ला झालेला होता. अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि